मंत्रिमंडळात रवी राणांना संधी नाही, नवनीत राणांचं स्टेटस व्हायरल, व्हिडिओतून नाराजी उघड. एकीकडे राज्यातील महायुती सरकारमधील नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा संपन्न होत असून ज्या आमदारांची नावं समोर आली आहेत त्यांच्या मतदारसंघात कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे, तर अनेक मतदारसंघात नाराजीचा सूर देखील पाहायला मिळतो आहे. त्यातच भाजप नेत्या नवनीत राणा यांचे पती आणि भाजपासोबत सहकारी असलेल्या स्वाभिमान पक्षाचे बडनेरा आमदार रवी राणा यांना मंत्रिपदाची संधी मिळेल अशी चर्चा होती. मात्र मंत्रिपदाची माळ गळ्यात न पडल्याने राणा दाम्पत्याची नाराजी झाली आहे. त्यातूनच नवनीत राणा यांनी ठेवलेलं स्टेटस सध्या चर्चेत असून त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामध्ये त्यांनी संयम आणि संघर्ष यावर भाष्य केलं आहे. भाजपच्या महिला नेत्या नवनीत राणा यांचा व्हिडिओ व्हायरल होत असून या व्हिडिओवरून नेटिझन्स प्रतिक्रिया देत आहेत. बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांना मंत्रिपदाची वर्णी लागणार अशी जोरदार चर्चा सुरू होती. मात्र मंत्रिपदासाठी फोन न आल्याने किंवा यादीत नाव न लागल्याने आमदार रवी राणा हे नाराज झाले असल्याची माहिती मिळते. त्यातच दुसरीकडे त्यांच्या पत्नी भाजप नेत्या नवनीत राणा यांनी एक व्हिडिओ आपल्या स्टेटसवर ठेवला, जो तुफान व्हायरल होतो आहे. या व्हिडिओत नवनीत राणा म्हणतायत की जिंदगी है लढाई जारी है. यावरून अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. तसेच आपल्या स्टेटसवरून नवनीत राणा यांना नेमकं काय सुचवायचंय याची चर्चा राजकीय वर्तुळात आणि मतदारसंघात सुरू आहे.
जिंदगी है, समुंदर को क्या गम है वो बता भी नहीं सकता और पानी बनकर आंखों में आ भी नहीं सकता. जिंदगी है और लढाई जारी है.
Bureau report, SBN Marathi, Amravati.